क्रिकेट विश्वातून एक महत्वाची बातमी समोर येते. सिडनी क्रिकेट ग्राउंडवर खेळल्या गेलेल्या तिसऱ्या आणि शेवटच्या वनडे सामन्यात भारताने ऑस्ट्रेलियावर 9 विकेट्सने दणदणीत विजय मिळवलाय. सिडनीच्या मैदानावर हा सामना रंगला असताना एक अशी घटना घडली ज्याने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. भारतीय फलंदाज श्रेयस अय्यरने एक असा झेल घेतला की तो सर्वजणच पाहून थक्क झाले. मात्र या अप्रतिम झेलनंतर अय्यरला गंभीर दुखापत झाली आहे आणि त्याला मैदानात सोडावं लागलंय. ऑस्ट्रेलियाच्या डावात अलेक्स कॅरीने मोठा फटका मारण्याचा प्रयत्न केला, पण चेंडू हवेत उंच गेला. श्रेयस अय्यरने मागे वळून एक जबरदस्त झेल पकडला, मात्र हा झेल घेताना त्याला गंभीर दुखापत झाली आहे. त्यानंतर त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. आता त्याच्या दुखापतीबाबत महत्वाची माहिती समोर आली आहे. श्रेयस अय्यरच्या डाव्या बरगडीला दुखापत झाली आहे. त्याच्या बरगडीचे फ्रॅक्चर झाले असून त्याला किमान 3 आठवडे विश्रांती घ्यावी लागणार आहे. यामुळे आता तो तब्बल 3 आठवडे क्रिकेट खेळू शकणार नाहीये. त्यामुळे टीम इंडियाला याचा मोठा धक्का बसलाय. यासोबतच श्रेयस अय्यर मैदानावर कधी परतणार असा सवाल आता क्रिकेट प्रेमींना पडलाय.